माढा मतदारसंघाच्या निवडणुकीत पहिल्याच प्रयत्नात भरघोस मतांनी विजयी झालेले आमदार अभिजीत पाटील आणि खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांचा भोसे ग्रामस्थांच्या वतीनं भव्य नागरी सत्कार आणि ग्रंथतुला करण्यात आली. नुकत्याच झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीत माढा मतदारसंघातून आमदार अभिजीत पाटील यांनी माजी आमदार बबनराव शिंदे यांच्या 30 वर्षाच्या सत्तेला धक्का देत तब्बल 30,000 मतांनी विजय संपादन केला होता. त्यामुळे पंढरपूर तालुक्यातील भोसे इथं विजय सभेचं आयोजन करण्यात आले होते. माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांच्या उपस्थितीत आयोजित केलेल्या विजय सभेदरम्यान खासदार धैर्यशील मोहिते पाटील आणि आमदार अभिजीत पाटील यांचा भव्य नागरी सत्कार करण्यात आला. तसेच त्यांची ग्रंथतुला करण्यात आली. यावेळी भोसे आणि पंचक्रोशीतील मोहिते पाटील, अभिजीत पाटील यांचे सहकारी, काँग्रेस, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे सर्व नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते, ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. लोकसभा निवडणुकीच्या वेळी मी या भागात प्रचाराला येऊ शकलो नाही, तरी देखील तुम्ही माझ्यावर विश्वास टाकला, त्यामुळे तुमची सेवा करण्यासाठी मी तत्पर आहे. या भागात उद्योग करण्यासाठी तरुणांना प्रोत्साहित करणार आहे, असं खासदार धैर्यशील मोहिते पाटील म्हणाले. तर भोसे आणि या भागातील मतदारांनी विधानसभेला आम्हाला आशीर्वाद देऊन सेवा करण्याची संधी दिली आहे. त्यामुळे या भागातील जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत आणि जनतेच्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही, असा भावनिक उद्गार आमदार अभिजीत पाटील यांनी काढलाय.
त्या ठिकाणी विषय मांडता आले. मग टेंभुर्णी नगर परिषद व्हायचं असेल, मोडलिंब नगर परिषद व्हायचं असेल, करकंब नगर परिषद करायचं असेल, पाण्याचा प्रश्न असेल, तुळशी गावाचा पाण्याचा प्रश्न कित्येक वर्षाचा प्रलंबित आहे तो मांडायचा असेल, बावीचा प्रश्न असेल, त्या ठिकाणी अंजनगाव खिलोबा असेल, परितेवाडी असेल, करकंबचा शिवकालीन तलाव असेल, मोडलिंबचा MIDC असेल, कार्गो टर्मिनल असेल, जे जे म्हणून विषय त्या ठिकाणी मतदारसंघातले आलते त्या प्रत्येक विषयावर बोलण्याची त्या ठिकाणी हक्कानं भांडून त्या ठिकाणी सकाळपासून 9:30 पासून रात्री 10-10 वाजेपर्यंत दिवस दिवस त्या ठिकाणी विधानसभेमध्ये बसून त्या ठिकाणी सातत्यानं पाठपुरावा करून आपला मतदारसंघातला प्रत्येक प्रश्न विधानसभेमध्ये रेकॉर्डवरती गेला पाहिजे आणि त्याचं लेखी उत्तर आपल्याला मंत्री देतात. आणि त्याच्या
बाहेरचा उद्योगपती आणण्यापेक्षा आपल्या भागातली जर पोरं उद्योगपती झाली, मेंढापूरच्या MIDCत याच पोरांनी जर व्यवसाय टाकले तर आपल्याच भागातील उद्योजक आणि आपल्याच भागातील लोक कर्मचारी त्या ठिकाणी कामाला लागतील, तरुणांना रोजगार मिळेल. हा हेतू याच्या मागचा आहे. आणि ह्या वर्षापुरतं नाही, दरवर्षी मी हे 100 मुलं घेऊन जायचं ठरवले. आणि
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.